जसं की मी सांगितलेलं, आम्ही कुठेतरी जाणार आहोत. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. सगळ्यांना तर सर्वप्रथम माझ्याकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. I know, I know, मी खूप लेट आहे, बट त्यासाठी I am really sorry. तर त्यानंतर आम्ही आलो, अचानकपणे प्लॅन ठरला, कारण आमची पूजा थोडीशी पुढे गेलेली. त्यानंतर मम्मीची पण तब्येत खूप खराब होती, तर तिचा फोन आला की ॲटलिस्ट तुम्हाला सुट्टी आहे तर प्लीज या. तर ठीक आहे म्हणलो. दादा पण आला, त्याच्या हट्टापायी आम्हाला यावं लागलं. तर इकडं लक्ष्मीपूजनची संध्याकाळी आम्ही पूजेला तर हात लावू शकत नव्हतो, म्हणून इकडं मला काम होतं रांगोळीचं, जे की दरवर्षीच असायचं लग्नाच्या आधी आणि अजूनही ते काही चुकलेलं नाही. पण मला रांगोळी काढायला खूप आवडते, पण पावसानं असा धुमाकूळ घातलेला, तरी पण मी थोडी लेट काढली आणि आमच्या इथे वरती छत असल्यामुळे रांगोळी छानपैकी राहिली. तर पप्पांनी इकडे पूजेचं डेकोरेशन करायला घेतलं. मध्येच आम्ही एक शॉर्ट टी ब्रेक घेतला, कारण संध्याकाळी रांगोळी आणि पूजेच्या नादात कुणालाच चहा घ्यायचा लक्षात नाही. मम्मीने इकडे मस्त अशी पूजा सजवली होती. त्यानंतर मस्त असं सगळ्यांनी आम्ही आवरलं आणि आज मी घातली होती माझ्या लग्नातली नऊवारी साडी. असंही घालायला चान्स मिळणार नव्हता, म्हणून मी आधीच ठरवलेलं की आपण आपल्या पूजे दिवशी घालू, पण इथल्या पूजेला चान्स मिळाला तर ठीक आहे म्हणलं, आपण इथंच घालूया. त्यानंतर झाडूची पूजा करून झाडू आत घेतला. तुमच्याकडे करतात का पूजा अशी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडे झाडू असा आत घेतला जातो, जेणेकरून त्याच्यासोबत लक्ष्मी पाठोपाठ यावी. त्यानंतर सगळ्यांनी मिळून आरती करून घेतली आणि छान अशी पूजा झाली. मग वेळ होती ती छोटे मोठे फटाके फोडायची. माहिती आहे हानिकारक आहे, बट माझ्या दादाला कोणी नाही थांबू शकत. असंही आम्ही काही भरपूर नाही लावले, थोडेसेच फटाके लावून आम्ही स्टॉप केले. तर इकडे माझ्या नावचं तर काहीच आणलेलं नव्हतं, ते छोटे फुरफुर भाजे होते, ते पण असे वेगळे कलरफुल होते, त्यामुळे पाऊस एवढा एन्जॉय केला. त्यानंतर वरच्या काकी वगैरे आलेल्या आणि रात्री माझा दादा स्पेशली माझ्यासाठी सिल्क घेऊन आला होता, ती आम्ही खाल्ली आणि रात्री 1 वाजता झाले आमचे दिवसाचा शेवट. तर असा होता माझा व्लॉग. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.